परिषदेच्या निवडणुकीतून आणि निवडणुकीच्या सभागृहातून आम्ही या नावांना पाद्यपार करायचं. त्यांची इच्छा कामना पूर्ण व्हावी त्याच्यासाठी त्यांनी एवढा एवढा आटापिटा एवढा आटापिटा लावला एवढा आटापिटा लावलाय. पण त्यांना हे कळच नाही गेलं की ही निवडणूक तुमची आमची नसून जनतेने स्वतः हातात घेतलेली निवडणूक आहे. बीड जिल्ह्याचं अख्ख्या लक्ष या निवडणुकीत लागलंय. मलाही माहित नाही. मला परवा बऱ्याच पत्रकार बंधूचे फोन आले, बऱ्याच इलेक्ट्रॉनिक मीडियावरून विचारणा झाली. मला वाटलं, कारण मी झापडी टाकून चालत होतो, फक्त चिंचोली गट आणि इसोवडगाव गटाच्या बाहेर जातच नव्हतं. कारण म्हणलं एवढंच सध्या बघणं गरजेचं. माझं लक्ष नक्कीच दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार आहेत तालुक्यामध्ये त्यांच्याकडे आहे. त्यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताकदीतून सर्व ताकद उभी आहे, पण मी इथं स्वतः उमेदवार आहे. त्या उमेदवाराच्या माध्यमातून मला जो प्रचार करायला पाहिजे, जे लोकांना भेटायला पाहिजे त्या पद्धतीने मी लोकांसोबत जातो. गेली कित्येक वर्ष राजकारणात तुमच्या आमच्या सर्वांच्या आशीर्वादावर तुम्ही सर्वांनी जनता जनार्दनाने माझा राजकीय जन्म दिला. राजकीय माता पिता जर कोण असतील तर तुम्ही सर्व जनता आहे. माझा बाप खासदार नव्हता, आमदार नव्हता, जिल्हा परिषद सदस्य नव्हता, माझ्या खानदानात कुणी ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नव्हतं. मी ज्यावेळेस ब्याण्णव ला ग्रामपंचायतच्या निवडणुकीला उभारलो त्यावेळेस माझे वडील मला अठरा महिने बोलत नव्हते. अठरा महिने मी घरात आणि ते बाहेर. एवढंच नव्हे तर कुणाचा बाप असा बहादर असेल की ज्याला स्वतःच्या मुलालाच मतदान केलं नाही अठरा. का तर राजकारण नको. उद्देश असा होता की तू राजकारणात नको, पण नीतीला मान्य होतं आणि मी राजकारणात आलो. कर्मधर्म संयोगाने तसं सांगितलं म्हणजे याचा अर्थ असा नाही की आज जीवाचं रान करतायत माझ्यासाठी. त्यावेळीची परिस्थिती सांगतो, आजची नाही. पण कर्मधर्म संयोगानं राजकारणात आल्याच्या नंतर कैलासवासी विमलताई मुंदडा यांची भेट झाली. नव्वद पासूनच तसं मी राजकारणात येत होतो. त्यांच्या पहिल्या निवडणुकीला मी होतो साथ द्यायला. तिथून पुढे त्या तागायतपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करत असताना राजकारणात बरेच घडामोडी होऊन राजकारणात आलो. आणि या राजकीय व्यासपीठावर काम करत असताना बऱ्याच नेते मंडळीला मी नकोसा झालो. मध्ये काही मला कधी कळालंच नाही मी एवढा कधी मोठा झालो. पण मला राजकीय जन्म देऊन राजकीय पालन पोषण करून राजकारणात मोठं करायचं काम तुम्ही सर्व बहादर जनतेने केलेलं आहे. एवढे चांगले माझे माता पिता असताना मला काय होणार आहे हो?
राजकीय जन्म देणारे तुम्ही माझे माता पिता आहात, त्याच्यामुळे मला काय व्हायची चिंता नाही. मला एका गोष्टीची चिंता आहे. आता अण्णांनी सांगितलं
चिंचोली.
की कारखाना टाकायला मी हे कळाल्याच्या नंतर त्यांच्या काय काय वल्गना होत्या, मला तेवढे जास्त खोलात जायचं नाही, वेळ बी कमी असणार आहे मला बोलायला. पण पण त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तीन वर्षात ही येड लागेल.
पोत आणलं का?
आता माझं तीन वर्षात येड तर लागलं नाही, आता सहा पाच वर्ष झाले, पण तुम्हाला नक्कीच तीन दिवसात लागेल की तेवीस तारखेच्या नंतर तुम्हाला येडच लागेल.
ऊस जवळ.
यांना राजकारण करत असताना प्रत्येकावर काय आरोप करायचे ते आरोप करण्याची वेगळे वेगळे टाईप त्यांचे आहेत. भाषणात बोलता येईना, सभागृहात बोलता येईना, विकास करता येईना, फक्त टीका आणि टिप्पणी करता येते. एवढंच तुम्ही वारसा आणलाय मला असं वाटतं. आणि हुकुमशाही, दादागिरी आणि घमेंडी राजकारण करायचं पाप तुम्ही तालुक्यात करतात, त्याच्यामुळं आणि आम्हाला म्हणतात गुंडगिरी. गुंडगिरी कुणाची, दादागिरी कुणाची आणि घमेंड कुणाला आहे? सत्तेचा माज कुणाला आलाय? सत्तेच्या जीवावर तुम्ही जे काही करताय ती सत्ता खऱ्या अर्थाने तुमची नाही, हे बी तुम्ही विसरायला. उगाचच कुणाच्या तरी गाईला कुणाचं तरी वासरू केलेलं होत नाही, पण बळच आता काय करा? तुम्ही कुणाचे किती इमानदारीने राहणार आहात? दोन मिनिटात सर्व खिस्से सांगणार आहे. दोन हजार पाच दोन हजार दोन ला तुम्ही निवडून आलात वेगळ्याच तालुक्यात काँग्रेस पक्षाकडून. निवडणूक झाली की दुसऱ्या दिवशीच पक्ष बदलला, भाजप बरोबर घरोबा केला आणि काय केलं, सत्ता घेतली. अर्ध्यावर सत्तेचं पर्व संपलं. त्यांना कळलं की आदरणीय कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब आता मला उपाध्यक्ष करत नाहीत, की तुम्ही राष्ट्रवादी बरोबर घरी निघालात. आणि त्यावेळेस या पट्ट्याने उपाध्यक्ष करायसाठी तुम्हाला काय काय केलंय हे उघड्या डोळ्याने ह्या बीड जिल्ह्यानं बघितलेलं आहे. आणि त्याच त्या दिवशी आम्हाला कापायला सुरुवात केली. हा, आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबाला धोका, देऊन तुम्ही राष्ट्रवादीत आलात, अमितचा बळी देऊन तुम्हाला उपाध्यक्ष झालात आणि उपाध्यक्ष झाल्याच्या नंतर दोन हजार सात ला मलाच घराच्या बाहेर काढायचं काम केलं, तिकीटच नाही देऊ दिलं. कैलासवासी विमलताई मुंदडा यांना ब्लॅकमेल करून माझं तिकीट कापायचं पाप ह्या महाबहादरानं केलं. नाही तर मी चाललो, नाही तर माझं असं आदरणीय आमचं नेतृत्व अजितदादा पवार साहेबांचं लाडकं म्हणून ह्यांनी म्हणून घेतलं आणि मग इमोशनल ब्लॅकमेल करून माझं तिकीटच कापलं. परमेश्वर कृपेनं तिकीट कापलं ती कापलं. मला आता मला येवत्यातच उभं राहायचं, मी आता अपक्ष उभा राहायलाच निघालो होतो त्यावेळेस. मला येवत्यात उभं राहायचं, मी म्हणलं ते कवर आपलं अपक्ष नाही टिकायचं बा, लय चार खंड पिढीचं चाललंय सगळं. आम्ही म्हणलं आता काय बरं नाही, आपलं सगळी तयारी झाली वर्षापासून आपण म्हणतो तिथं उभं राहायचंय, फलानं करायचंय, बिस्तारा करायचं, पण आपलं काही बरं नाही. त्याच्यामुळे आता आपण काहीतरी करावं लागेल, पर्याय शोधावा लागेल. मला घराच्या बाहेर काढल्याच्या नंतर मी भाजपमध्ये गेलो आणि तिथून राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी न मिळाल्यामुळे भाजपच्या चिन्हावर मी निवडून आलो. या सर्व गोष्टी करता हेलिकॉप्टर आले, तुम्ही काय नाही चिंता करू नका, येते ते हेलिकॉप्टर येते, साहेब येते. आता माझं थोडं आहे का ना, तुमचं लक्ष सगळं साहेबाकडेच आहे, त्याच्यामुळे तर मी बी उठलो पुन्हा माझं. या सर्व गोष्टी करतात ती आणखी एक राऊंड मारणार आहे होई, तुम्ही चिंता करू नका. दोन हजार सात ला जिल्हा परिषदेची निवडणूक लढली, दोन हजार सात ला आम्ही निवडून आलो, पण तुम्ही काय केलं? दोन हजार सात ला राष्ट्रवादीच्या सिम्बॉलवर लढलात, ती बी दुसऱ्या अंबाजोगाई तालुक्यात, इकडं धारूर तालुक्यात. त्याच्यानंतर दोन हजार बारा ला तुम्ही परत बनसाळा गटामध्ये केज तालुक्यात. आणि आम्हाला जर म्हणत असाल तुम्ही शांत चित्तानं थोडं ऐका, हेलिकॉप्टर तुम्हाला दिसणार नाही, तुम्हाला बघता येणार नाही, हेलिकॉप्टर येणार आहे ते येणार आहे, तुम्ही ऐका थोडं काही गोष्टी. दोन हजार बाराच्या निवडणुकीत आता ज्या उमेदवारी सवडगाव गटात समोरच्या पार्टीकडून आहेत त्या बनसोळा गटामध्ये उभा राहिल्या. मला एक सांगायचंय तुम्हाला की दोन हजार दोन ला तुम्ही निवडणूक कुठे लढवली, दोन हजार सत्त्याण्णव ला कुठे लढ एकोणीसशे सत्त्याण्णव ला कुठे लढवली तुमच्या बंधूंनी, आणि दोन हजार सात ला तुम्ही कुठे लढवली, दोन हजार बारा ला कुठे लढवली, आणि आमचाच तमाशाचा तंबू मानताय काय? अरे तुझ्या बुद्धीची किव येते, तू एवढा मोठा स्वतःला नेता म्हणून घेतोस, तुला कुठंतरी वाटतंय का काहीतरी की या आरक्षण मध्ये एका मतदारसंघामध्ये आरक्षण पडल्यानंतर तिथं उभारता येत नाही का? मी आता काय काय बदलायचं होतं का साडी घालून उभारायचं होतं?
पण ह्याला कसं आहे ते रंग काहीतरी काय बोलताय तीच कळा नाही, येड्याने काही बोलायला बिघडले सर. आता इथल्या सभेत कुठंतरी म्हणलं मी बघून घेतो, मी फलानं करतो, मी भस्तना करतो, काय बघून घ्यायचं आता? आता ही जनता सगळं बघायली ना. पण या गोष्टी नाहीत करत असताना मग आदरणीय नेतृत्व म्हणून स्वतःला घ्यायचंय, मी बीड जिल्ह्याचा नेता आहे, मी फलाण्याचा नेता आहे. त्यांच्या मनात एक सलसलत होतं की चिंचोली मतदारसंघात आरक्षण पडलं त्या दिवसापासून त्यांना माझ्या विरोधात उभं राहायचं होतं, कारण बीड जिल्हा परिषदचं आरक्षण हे सर्वसाधारण पुरुषाला होतं, पण त्यांनी एक पुढं पुढे ही शिंगरू सोडलं होतं अगोदर. कसं अडकत असतंय बघा पत्रकार मित्र मंडळी, त्यांनी ही पुढे एक शिंगरू सोडलं होतं, फक्त अगोदर चाचपणी कर, मी लगेच मागून येतोच. पण कर्मधर्म संयोगानं जिल्हा परिषदेचं आरक्षण बदललं, आरक्षण बदललं की मन बदललं. नाही ना आता इसोबडगाव, तेव्हापासून याच्या मनात खून गाठ मारून त्याला इसोबडगाव हाणायचं होतं, म्हणून इसोबडगाव मध्ये लढायची हिची मनोकामना होती. पण मी बी तुझ्या शाळेत शिकतो त्याचाच हेडमास्टर आहे. मी त्या दिवशीपासून सांगत होतो की ही इसोबडगाव मध्ये बायकोला उभा करणार, आरक्षण बदललं त्या दिवशीपासून. त्याच्या अगोदर म्हणायचं होती चिंचोलीतच उभारणार. परत बरेच जण म्हणायचे ही सर्व नाही उभारते, म्हणून ती कुठं उभारत नाही, तेव्हा एकदा इच्छाच आहे माझ्या विरुद्ध उभारायची, पण का बदललं मला माहित नाही. एकदा त्यालाच उभं राहायला पाहिजे होतं, त्याची इच्छा पूर्ण व्हायची राहील मला वाटतं यावेळेस. पण सर्व गोष्टी करत असताना एकच मी तुम्हाला सांगतो की आपल्या सर्वांनी ते त्याच्या माध्यमातून हे जे झालं या गोष्टी करत असताना चिंचोली मतदारसंघात
धनंजय मुंडे साहेबांचं आगमन आहे. धनंजय मुंडे साहेब तुम आगे बढ़ो.
आपल्याकडे वेळ कमी आहे, साहेबांना आणखी पुढे सभा आहे, दोन मिनिटात माझं संपवायला आणखी तीन तिघ जण.
बजरंग बाप्पा आपला सर्वांशी संवाद साधतात, खाली बसून घ्या सर्वजण.
माझं राहिलेलं मी संपवणार आहे. दोन चार लोकांचे प्रवास आहे. दोन मिनिट, पाच मिनिट थोडं शांततेने ऐका. चिंचोली मतदारसंघात त्यांना उभं राहायची इच्छा होती, पण परमेश्वराने त्यांची इच्छा पूर्ण केली नाही. आणि माझी बी इच्छा होती एकदा होऊनच जावा दोघांची, पण तेवढं राहिलं. ते सांगत होतो आणि त्यामध्ये सर्व शांत बसा जरा. ए अरे शांत बसा थोडी. टाकळीवाले, टाकळीवाले जरा शांत बसा तुम्ही. तुमचं सर थांबा थांबा थोडं. या सर्व गोष्टी करत असताना मला एकच सांगायचंय की त्या गोष्टीतून त्याच्या भूलथापाला बळी न पडता. बालू बालू ए बालू, अरे तुम्ही थांबा ना.
जरा शांत बसा थोडं.
या सर्व गोष्टी करत असताना एकच विनंती करायची मला. आता माझं भाषण नंतर बोलू, आता हे काय ऐकून घ्यायच्या मूडमध्ये दिसेना. सर्वांना एकच विनंती आहे की तुम्ही मायबाप सर्व जनता वाजविणारा बंद करे, बस झालं. या सर्व गोष्टी करत असताना एकच विनंती करायची बाबा हो, की तुमचं आमचं नेतृत्व आदरणीय धनंजय मुंडे साहेब महाराष्ट्रात फिरत आहेत. त्यांना इथं थोडा वेळ कमी मिळणार आहे, त्यांना उशीर झालाय थोडा अगोदरच, आणखी पुढे जायचंय, त्याच्यामुळे थोडं पाच पाच मिनिट ऐकून घ्या, वेळ घालू नका. सर्वांना एक सांगायचंय, तुमचं एवढं प्रेम आहे, एवढं प्रेम आहे, या प्रेमातून मी जे सांगत होतो समोरच्यावर, त्याने जी मला सांगितलं की तंबू आहे तमाशाचा, प्रत्येक वेळेस तमाशाचा तंबू घेऊन जात आहे. त्याच्यावर मी सांगत होतो की त्याने एकदा धारूरमध्ये लावला, एकदा अंबाजोगाईत लावला, एक केजमध्ये लावला आणि केजमध्ये लावलेला एकदा बनसोड्यात आमच्या ज्या उमेदवार आहेत आता भगिनी सोबडगावमध्ये त्यांच्या माध्यमातून आणि आता इथं पुतण्याच्या माध्यमातून.